की सरकार आल्यानंतर मी भाजप किंवा घटक पक्ष असतील किंवा RSS सोबत जाणार नाही असा लेखी हमी द्या आम्हाला, आणि ही संजय राऊतांनी फेटाळली.
<laughs> म्हणजे ह्याच्या रक्तारक्तामध्ये किती बैमानी आहे. पत्रकार परिषदेमध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टी, आमच्या संघ परिवार ह्याच्यावर उठसूट टीका करायची, तोंड काळं करायचं आणि वैयक्तिक दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाने संघावर ही हमी पण द्यायची हिंमत ठेवायची नाही. ह्याला दुतोंडी साप म्हणतात आणि त्याचं नाव आता नवीन जात निर्माण झाली आहे दुतोंडी सापाची, त्याला संजय राजाराम राऊत म्हणतायत. म्हणून हे जेवढी नितीन गडकरींची हे काळजी ठेवतात ना, तेवढी काळजी थोडी मनोहर जोशींची घेतली असती तर त्यांना शेवटच्या दिवसामध्ये मानसिक त्रास झाला नसता.
महाविकास आघाडीचे पक्ष तयार आहे, परंतु काँग्रेसमधून ते लढवतात अशी एक चर्चा आहे.
आता चर्चेच्या शेवटी काय निष्पन्न होतं हे कळत नाही, पण मला एवढं आठवतं की छत्रपती संभाजीराजेंना ती सीट लढवायची होती, त्यांना खासदार बनण्याची इच्छा होती. आता त्यांच्याच घरामध्ये सुरुंग परत एकदा शकुनी मामानी लावलं का, हा आता विचारण्यासारखा प्रश्न आहे. ह्या सगळ्याबद्दल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका काय याबद्दल थोडा विचार करायला पाहिजे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.